अहिल्यानगरच्या शासकीय पॉलिटेक्निकल कॉलेजमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. पुन्हा एकदा मुली सुरक्षित नसल्याची घटना समोर आली आहे. अहिल्यानगरच्या शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजमधील वर्कशॉप मॅनेजमेंटचे काम पाहणाऱ्या अमित खराडे या नराधमाने कॉलेजमधील काही विद्यार्थिनींचे वर्गमित्रांसोबत एकत्र बसलेले फोटो काढले. त्यातील काही विद्यार्थिनींना कॉलेजच्या वर्कशॉपमध्ये बोलवले. स्वतःच्या मोबाईलमध्ये काढलेले फोटो त्याने त्यांना दाखवले. हे फोटो तुमच्या विभाग प्रमुखाला दाखवले तर परीक्षेला बसण्यासाठी अडचण येऊ शकते, असा दम त्याने त्या मुलींना दिला. यातून मार्ग काढायचा असेल तर माझ्याजवळ बस, असं म्हणत अमित खराडे याने एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा हातात हात घेतला. तिला मी तुला परीक्षेला बसू देणार नाही, असं सांगत कॉलेजच्या गोडाऊनमधील अडगळीच्या ठिकाणी बोलवून घेतले. पुन्हा मला जवळ चिटकून बस, असे सांगत फिर्यादी अल्पवयीन विद्यार्थिनीचा हात पकडला. तिच्या शरीरावर लज्जा उत्पन्न होईल असे हात फिरवून विद्यार्थिनींना त्रास देण्यास सुरुवात केली. हा प्रकार अमित खराडे याने कॉलेजमधील अजून एका अल्पवयीन मुलीसोबत केला होता. ही घटना त्या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींनी आपल्या मैत्रिणीला सांगितली. त्यानंतर त्या तिसऱ्या मैत्रिणीने थेट एकशे बारा नंबरला फोन करून घडलेली घटना सांगितली. ही घटना समजताच कोतवाली पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी धाव घेत नराधम अमित खराडे याला ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर अल्पवयीन विद्यार्थिनींच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम चौऱ्याहत्तर, पोक्सो कायदा कलम आठ, दहा आणि बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अमित खराडे यास पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. त्यामुळे विद्यार्थिनींमध्ये भीतीचं वातावरण आहे. पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्था आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होत आहे.